नमस्कार, आपले मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर Dipesh Pashte आपले सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. स्तन कर्करोगाकडे महिलांनी दुर्लक्ष करू नये, Vishakha Pawar यांचे आवाहन. हवी पाटील विद्यालयात आपले मानवाधिकारकडून स्तन कर्करोग मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. aple manavadhikar foundationच्या माध्यमातून राज्यभरात विविध उपक्रम राबवले जात असून स्तन कर्करोग जनजागृती अभियान हे एक महिलांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण आरोग्यदायी अभियान सुरू केले आहे. त्यानिमित्ताने Kudus येथील हवी पाटील विद्यालय येथे शुक्रवारी आरोग्य समुपदेशक Vishakha Pawar यांच्या माध्यमातून स्तन कर्करोग आयोजन मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. स्तनाचे कर्करोग कसे होतात, त्याची लक्षणे कोणती, कर्करोग होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायची, लक्षणे आढळल्यास आपण कशा प्रकारे उपचार आणि सल्ले घेतले पाहिजेत याचे विशेष मार्गदर्शन सौ पवार यांनी विद्यार्थिनी व शिक्षकांना सोप्या भाषेत केले. स्तन कर्करोगाला न घाबरता सामोरे जाण्याची आवश्यकता आहे, असे आवाहन Vishakha Pawar यांनी केले. असे आरोग्यविषयक मार्गदर्शन शाळेतील विद्यार्थ्यांना होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन शाळेचे मुख्याध्यापक संदेश पाटील यांनी यावेळी केले. या कार्यक्रम प्रसंगी आपले मानवाधिकारचे संचालक डॉक्टर Dipesh Pashte, शाळेचे मुख्याध्यापक संदेश पाटील, प्रशांत पवार, प्रशाली घरत व शिक्षिका उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी तथा युवा समाजसेवक तंत्र अन्नतंत्रज्ञ Dipesh Pashte यांनी केले.
आणि तो विषय जेव्हा मी मांडायचं ठरवलं, even me I have sat with the biggest corporates की जिकडे हायफाय बिल्डिंग्स आहेत, तिथे सुद्धा त्या ऑफिसर्सच्या नजरा, ब्रेस्ट म्हटल्यानंतर तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय, that's an important. म्हटलं तर विचार, तुमची वाणी आणि व्यवहार हा खूप महत्त्वाचा आहे आणि हे वेळीच निदान होणं गरजेचं आहे. आपला सर्वायवल रेट आम्ही जेव्हा तुम्हाला सांगेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की how important this meeting was. हे एकट्याचं काम आहे का? It's a team work. सगळ्यांनी एकत्रितरित्या येऊन समजून, कारण की ही वैयक्तिक फाईट नाही आहे, ही सामाजिक गरज आहे आणि सामाजिक ही टीमने एकत्रितरित्या करू शकते. आजची.